जांभळाच्या कवळ्या पानाचे भन्नाट फायदे. मित्रांनो, जांभूळ खाणे प्रत्येकालाच आवडते आणि त्याचे औषधी गुणधर्म बघितले तर ते अवश्य खाल्ले पाहिजे. असे हे बहुउपयोगी जांभूळ फळ असल्याने वर्षातून एकदाच उपलब्ध होते. पण तुम्हाला माहीत आहे का की जांभळाचे संपूर्ण झाडच औषधी गुणांनी परिपूर्ण आहे. जांभळाच्या झाडाच्या पानाचे, सालीचे, मुळाचे औषधी उपयोग तुम्ही जाणून घेतले तर तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. त्यामुळे ही वनस्पती संपूर्ण भारतभर सर्वत्र उपलब्ध आहे. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया की जांभळाच्या कोवळ्या पानाचे कोणकोणते भन्नाट फायदे आहेत. मित्रांनो, काही महिलांचा वारंवार गर्भपात होत असतो. अशा वेळी जांभळाच्या कवळ्या पानाचा रस प्यायला दिल्यास गर्भपात होण्याचे रोखले जाऊ शकते. आणि मित्रांनो, ज्यांना शरीरातील उष्णता वाढून तोंडात फोड येतात, ज्यांना आपण तोंड येणे असे म्हणतो, अशा वेळेस या जांभळाच्या झाडांच्या पानाचा काढा करून हे पाणी थंड झाल्यावर या पाण्याने गुळण्या केल्याने तोंडातील उष्णतेचे फोड निघून जातात. हा उपाय दिवसातून तीन वेळा केल्याने तोंडातील फोड नष्ट होतात. मित्रांनो, अनेक वेळा अतिथंड किंवा अतिगरम पदार्थ खाल्ल्याने किंवा व्हायरल इन्फेक्शनमुळे घसा बसतो. अशा वेळी जांभळाच्या झाडाची ताजी साल काढून त्याचा काढा बनवावा व या कोमट पाण्याने रात्री झोपण्यापूर्वी गुळण्या केल्याने अगदी दुसऱ्या दिवशी आराम मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, कोणत्याही कारणाने झालेली जखम धुण्यासाठी या जांभळाच्या झाडाची पाने उकळून थंड केलेले पाणी वापरले तर त्यामुळे जखम लवकर भरण्यासाठी मदत होते. जांभळाच्या सीझनमध्ये जांभळे गोळा करून ती स्वच्छ धुवून एका भांड्यात ठेवावीत. त्यामध्ये थोडे मीठ घालून जांभळे बुडतील एवढे पाणी टाकावे. आता एक दोन तीन दिवस तसेच ठेवावे. नंतर ते गाळून त्याचा रस बाजूला काढावा व हा रस एका बादलीत भरून एक दिवसभर उन्हात ठेवावे व नंतर तो स्टोअर करून ठेवावा. मित्रांनो, हा रस मधुमेहासाठी, पोटाच्या सर्व समस्येसाठी अत्यंत उपयुक्त आहे आणि मंदावलेली पचनक्रिया, अपचन यासारखे पोटाचे सर्व विकार याचे दोन चमचे रस सकाळ संध्याकाळच्या सेवनाने नष्ट होतात. दाताच्या समस्यासाठी या जांभळाच्या झाडाची सालाची राख बनवावी व त्यामध्ये थोडे संदव मीठ टाकून या पावडरने दात घासल्याने हिरड्यातून रक्त येणे, दात दुखणे, दातांची कीड, तोंडाचा वास येणे या सर्व समस्या नष्ट होतात. त्याचबरोबर मित्रांनो, डोळे जळजळ करत असतील, डोळ्यातून सतत पाणी येत असेल तर या जांभळाची कवळी पाणी बारीक करून त्याचा गोलाकार असा लगदा करावा व तो डोळ्यांवर पाच मिनिटं ठेवल्याने या सर्व समस्या नष्ट होतात. जांभळाच्या बियांची पावडर आणि आवळा पावडर समप्रमाणात घेऊन ती मिक्स करावी व ही पावडर दोन ग्रॅम याप्रमाणे घेऊन यात एक चमचा मध घालून त्याचे सेवन करावे. याने मोतीबिंदू नाहीसा होतो. आणि मित्रांनो, ज्यांना मूळव्याधीचे दुखणे सुरू झाले आहे यांच्यासाठी जांभळाच्या कोवळ्या पानाचा काढा सकाळ संध्याकाळ सेवन केल्याने त्यांना मूळव्याधमध्ये खूप आराम पडू शकते.
आणि मित्रांनो, ज्यांना जुलाब होत असतील तर या जांभळाची कवळी पाने व साल याचा काढा करून पिल्याने जुलाब थांबतात. तसेच मित्रांनो, वर्षातून एकदा येणारे या जांभळाचे सेवन सलग पंधरा दिवस जो व्यक्ती करतो त्याला मुतखडा होण्याचा धोका अगदी शून्य असतो. मित्रांनो, जांभळाचे काही औषधी उपयोग सांगितले आहेत, परंतु जांभळाच्या कवळ्या पानाचे सेवन केल्याने अजूनही भरपूर आरोग्यदायी फायदे आपल्या शरीराला मिळत असतात. आणि मित्रांनो, जांभळाच्या पानापासून तयार केलेला चहा घेतल्याने मधुमेह नियंत्रित ठेवता येतो. जांभळाची पाने ही तुमच्या रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात. जांभळाच्या पानाचे सेवन मधुमेहाच्या रुग्णांसाठी खूप फायदेशीर मानले जाते, कारण जांभळाच्या पानामध्ये अँटी हायपरग्लायसेमिक गुणधर्म आढळतात, जे रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत करतात, जे मधुमेह नियंत्रित ठेवण्यास मदत करते. तर मित्रांनो, अशा प्रकारे जांभळाच्या कवळ्या पानाचे भन्नाट फायदे होते. मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हे फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.